आमदार माननीय विजयकुमारजी देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक पाच मधील राजाभाऊ अलुरे व विनय ढेपे मित्र परिवार यांच्या वतीनं सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती नागेश कोकरे यांनी दिली आहे. सोळा ऑक्टोबर रोजी एन के किड्स स्कूल इथं ढेपे स्कूल इथं चित्रकला स्पर्धा, सतरा ऑक्टोबर रोजी पूरग्रस्तांना दिवाळी फराळ व किराणा किट वाटप, अठरा ऑक्टोबर रोजी वृक्षारोपण उपक्रम, तर एकोणीस ऑक्टोबर रोजी जिल्हास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धा होणार आहे. या उपक्रमातून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्याची प्रेरणा समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असल्याचं आयोजकांनी सांगितलंय.
नाही, सर्वांचं धन्यवाद. आम्हाला हा कार्यक्रम या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक पाचच्या वतीने ज्या कार्यकर्ते आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीने आपण सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी करणार आहोत. तर त्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट, सोलापूर शहर उत्तरचे आमदार माननीय श्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक पाच मधील राजाभाऊ आलुरे, विनय ढेपे यांच्या वतीने सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची सुरुवात गुरुवारी सोळा तारखेपासून होत असून सकाळी दहा वाजता बाळे येथील एन के किड्स स्कूल व ढेपे स्कूल या ठिकाणी चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही चित्रकला स्पर्धा तीन विभागात असेल, नर्सरी गट, पहिली ते चौथीचा गट आणि एक खुला गट, यामध्ये आपण ही स्पर्धा घेणार आहोत. त्यानंतर शुक्रवारी सतरा तारखेला सकाळी दहा वाजता बाळे येथील प्रभाग क्रमांक पाच मधील पूरग्रस्तांना दिवाळी फराळ व किराणा किटचे वाटप करण्यात येणार आहे. आदिला नदीच्या परिसरामध्ये ज्या कुटुंबांना पुराचा फटका बसलेला आहे अशा कुटुंबांना आपण जीवनावश्यक किट त्या माध्यमातून देणार आहोत, जेणेकरून त्यांची दिवाळी आनंदाने साजरी होऊ शकते. त्याचनंतर शनिवारी अठरा अठरा तारखेला पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशाने बाळे कॉर्नर ते आंबेडकर नगर रस्त्यावरील डिवायडरमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि या कार्यक्रमाची सांगता, या उपक्रमाची सांगता रविवारी दिनांक एकोणीस तारखेला सायंकाळी सहा वाजता भव्य जिल्हास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धा आपण या माध्यमातून घेणार आहोत. आणि या बॉडी बिल्डिंग स्पर्धेसाठी आपल्याला जिल्हा बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष नजीर शेख यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन व मदत करण्याचं त्यांनी आपल्याला कळवलेलं आहे. ही स्पर्धा सहा वजनी गटात होणार असून पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर व पंच्याहत्तर पुढे अशा खुल्या गटामध्ये, वजनी गटामध्ये आपण ही स्पर्धा घेणार आहोत. या स्पर्धेसाठी ऍक्च्युली एकाहत्तर हजार रुपयाचा एकूण बक्षीस आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. यामध्ये जो विजयश्री चषक आणि सन्मानपत्र जो प्राप्त करेल त्या बॉडी बिल्डरला अकरा हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आपण देणार आहोत. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे सगळे कार्यक्रम पार पाडण्यासाठी प्रभाग क्रमांक पाच मधील सर्व बीजेपीचे कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. आणि सगळे स्पर्धा ही आपली
स्पर्धा कुठे होते?
आनंद कोटी डेव्हलपर्स म्हणून खडकली तालुक्याच्या इथं जे ओपन ग्राउंड आहे त्या ग्राउंड मध्ये होणार आहे.